सध्या सगळ्यांना गणेशोत्सवाचे वेध लागलेत. सगळीकडे नुसती रेलचेल आहे. गणेशोत्सव म्हटलं की सगळीकडं आनंदाचं वातावरण असतं. पण 2001 सालचा तो गणेशोत्सव काहीसा वेगळा होता. सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम सुरू होती. गणपतीच्या गाण्यांनी माहोल बनलेला असताना अचानक सगळीकडे नीरव शांतता झाली होती. कारण anand dighe यांचं निधन. त्या गणेशोत्सवानंतर प्रत्येक गणेशोत्सवात त्यांची आठवण येते. म्हणूनच आठवणीतले नेते या आपल्या खास सिरीजमधून आज आपण जाणून घेणार आहोत anand dighe यांच्याबद्दल. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. anand dighe 27 जानेवारी 1952ला anand dighe यांचा जन्म झाला. ठाण्यातल्या टेंभी नाका परिसरात त्यांचं घर होतं. तिथेच ते लहानाचे मोठे झाले. anand dighe मोठे होत असताना बाळासाहेब ठाकरेंचं नेतृत्व संपूर्ण मराठी माणसांच्या मनावर अधिराज्य करत होतं. त्याच वेळेस anand dighe मोठे होत होते. anand dighe तरुण असताना मुंबई आणि महाराष्ट्रात एकच नाव गाजत होतं, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरेंचं वक्तृत्व कौशल्य, त्यांचा मराठी बाणा या सगळ्याकडे आकर्षित होऊन अनेक तरुण या काळात शिवसेनेमध्ये सामील होत होते. anand dighe सुद्धा त्यातीलच एक नाव. thane परिसरात बाळासाहेब ठाकरे यांच्या सभा व्हायच्या. बाळासाहेबांच्या या सभांना तरुण वयातील anand dighe उपस्थित राहायचे. याच दरम्यान कळत न कळतपणे anand dighe बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाले आणि त्यांनी मनगटावर शिवबंधन बांधून शिवसेनेचा भगवा हाती घेतला आणि एक शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. 70च्या दशकात आनंद दिघेंनी शिवसैनिक म्हणून काम करायला सुरुवात केली. हा शिवसेनेचा सुरुवातीचा काळ होता. आज महाराष्ट्रभर पसरलेली शिवसेना तेव्हा नुकतीच जन्माला आली होती आणि याच शिवसेनेला ठाण्यात वाढवण्याची जबाबदारी आली आनंद दिघेंवर. 70च्या दशकात शिवसेनेचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून दिघेंनी काम करायला सुरुवात केली. दिघेंच्या कामात इतकं झपाटलेपण होतं की त्यांनी स्वतःचं आयुष्य शिवसेना आणि समाजासाठी वाहून घेतलं होतं असं वाटायचं. संपूर्ण ठाणेच त्यांचं कुटुंब झालं होतं. ते कामात इतके अखंड बुडलेले असायचे की त्यांनी लग्न सुद्धा केलं नाही. anand dighe यांची कामासाठी असलेली हीच समर्पकता पाहून बाळासाहेबांनी त्यांच्यावर एक नवीन जबाबदारी सोपवली. आनंद दिघेंना आता thane जिल्हा प्रमुखाची जबाबदारी देण्यात आली होती. दिघेंच्या रूपाने शिवसेनेला ठाण्यासारख्या मोठ्या जिल्ह्यात एक उत्तम आणि धडाडीने काम करणारं नेतृत्व मिळालं होतं. तर दिघेंना त्यांचं काम करण्यासाठी शिवसेनासारख्या पक्षाचं माध्यम, आणि इथूनच खऱ्या अर्थानं सुरू झालं anand dighe नावाचं पर्व. महाराष्ट्रभरातील लोकांसाठी anand dighe फक्त एका नेत्याचं नाव होतं, पण ठाण्यात राहणाऱ्या प्रत्येकासाठी anand dighe हे एक पर्व होतं. दिघेंनी ठाण्याला भरभरून प्रेम दिलं आणि ठाण्याने दिघेंवर भरभरून प्रेम केलं.
ठाणेकर आणि anand dighe यांच्यातलं नातं वेगळंच होतं. आई, भाऊ आणि बहीण असं anand dighe यांचं चौकोनी कुटुंब होतं. पण शिवसेना जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी खांद्यावर आल्यानंतर संपूर्ण जिल्हाच त्यांचं घर झालं होतं आणि प्रत्येक ठाणेकर त्यांच्या परिवारातील एक सदस्य. anand dighe यांची कामाप्रतीची समर्पकता इतकी होती की जिथं कार्यालय होतं तिथेच ते राहायचे, तिथंच झोपायचे, तर कार्यकर्ते त्यांना डबा आणून द्यायचे. त्यामुळे anand dighe यांचं पर्सनल आयुष्य म्हणावं असं काही नव्हतंच. जे काही होतं ते फक्त शिवसेना आणि ठाण्यासाठी होतं. कामाने झपाटलेल्या anand dighe यांनी टेंभीनाका परिसरात आनंद आश्रमाची स्थापना केली. दररोज सकाळी या आश्रमात त्यांचा जनता दरबार भरायचा, जिथे परिसरातील लोक दिघेंना त्यांचे प्रश्न सांगायचे आणि दिघे तात्काळ ते प्रश्न सोडवायचे. बघूयात, करूयात, नंतर पाहूयात अशी उत्तरं दिघेंच्या जनता दरबारात कधीच मिळायची नाहीत. त्यामुळेच आनंद आश्रमात समस्याग्रस्त लोक सकाळी 6 वाजल्यापासून जमलेले असायचे, जिथे दिघे लोकांच्या तक्रारी ऐकून घ्यायचे. तक्रार योग्य वाटल्यास संबंधितांना लगेच फोन लावायचे आणि त्यांच्या तक्रारीचं निवारण करायचे. तोंडाने बोलूनही काम होत नाही म्हटल्यावर ते वेळप्रसंगी हात उगारायला सुद्धा मागे पुढे नाही पाहायचे, ज्यातून सामान्य नागरिकांपासून प्रशासन आणि पोलीस या सगळ्यांमध्ये त्यांचा धाक निर्माण झाला होता. पण दिघेंबद्दल वाटणारी भीती त्यांच्याप्रती असलेल्या आदरातून तयार झाली होती, ना की त्यांच्या दहशतीमधून. thane महापालिकेची परिवहन सेवा सुरू झाल्यानंतर अनेक शिवसैनिकांना दिघेंनी नोकऱ्या मिळवून दिल्या. स्वयंरोजगारासाठी अनेकांना स्टॉल उभारून दिले. त्यांच्या कामातून लोकांचं भलं होत होतं. त्यामुळे त्यांनी लोकांच्या मनात स्वतःची एक खास जागा निर्माण केली. लोकांच्या मनात खास जागा निर्माण करण्यासोबतच लोकांच्या मनात त्यांची एक वेगळी ओळख सुद्धा निर्माण केली. ती ओळख म्हणजे धर्मवीर. देवाधर्माच्या कार्यात anand dighe यांचं अतिशय कडक धोरण असायचं. त्यांनीच टेंभी नाक्यावर सर्वप्रथम नवरात्रोत्सव सुरू केला. anand dighe यांना झालेल्या देवीच्या साक्षात्काराची त्यांनी तशीच्या तशी मूर्ती बनवून घेतली. स्वतः anand dighe हे देवीचे 9 दिवस श्रद्धेने उपासना करायचे. हळूहळू टेंभी नाक्यावरील हा नवरात्रोत्सव ठाण्यात आणि ठाण्याच्या बाहेर देखील प्रसिद्ध झाला. अगदी बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे सर्व वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री, आमदार, खासदार, महापौर हे अनेक वेळा या देवीच्या दर्शनाला यायचे. सुरुवातीला काहीही निर्बंध नसल्याने सकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी गरबा सुरू असायचा.
त्यामुळेच लालबागच्या राजाच्या दर्शनाच्या रांगेपेक्षा जास्त गर्दी या गरब्याला व्हायची असं सांगितलं जायचं. नवरात्री सोबतच ठाण्यात सर्वात पहिली दहीहंडी सुद्धा त्यांनी सुरू केली होती असं सांगितलं जातं. त्यांनी केलेल्या या सगळ्या धार्मिक कार्यामधूनच त्यांना धर्मवीर अशी ओळख मिळाली आणि anand dighe धर्मवीर anand dighe म्हणून ओळखले जाऊ लागले. अशातच thane महानगरपालिकेत शिवसेनेकडून फितुरी झाल्याने वातावरण तापलं होतं, ज्यात असा काही घटनाक्रम घडला की लोकांच्या गराड्यात धर्मवीर म्हणून वावरणाऱ्या आनंद दिघेंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहावं लागलं होतं. त्याचं झालं असं की 1989च्या thane महापौर पदाच्या निवडणुकीत प्रकाश परांजपे महापौर पदासाठी शिवसेनेचे उमेदवार होते आणि शिवसेनेचा महापौर निवडून येणं अपेक्षित होतं. परांजपे यांना निवडून आणण्याची जबाबदारी शिवसेनेचे thane जिल्हा प्रमुख म्हणून anand dighe यांच्यावर होती. पण परांजपे यांचा या निवडणुकीत फक्त एका मताने पराभव झाला. या निवडणुकीत शिवसेनेची काही मतं फुटल्याचं समोर आलं. आपल्यातीलच कोणीतरी फुटलं म्हणून बाळासाहेब या निवडणुकीनंतर चांगलेच संतापले होते असं सांगितलं जातं. काही दिवसांनी शिवसेनेचे नगरसेवक श्रीधर खोपकर यांनी स्वतःच्याच पक्षासोबत फितुरी करून विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मत दिलं आणि त्यामुळे शिवसेनेला पराभवाला सामोरं जावं लागलं अशी कुजबूज सुरू झाली आणि महिन्याभरातच खोपकरांचा दिवसा ढवळ्या खून करण्यात आला. खोपकरांचा खून करण्यात आल्यानंतर या प्रकरणी दिघे यांच्यावर आरोप करण्यात आले. त्यांना टाडा कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली, पण त्यांच्यावरचे आरोप कधीही सिद्ध झाले नाहीत. त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. ठाण्यातलं आनंद दिघेंचं प्रस्थ दिवसेंदिवस वाढत होतं. त्यांना वलय प्रसिद्धी लाभत होती. anand dighe राजकारणात सक्रिय होते, पण त्यांनी कधीही निवडणूक लढवली नाही. पण निवडणुकांची सगळी रणनीती त्यांच्याच नेतृत्वाखाली आखली जायची. त्यांचा ठाण्याच्या राजकारणावर चांगलाच होल्ड होता. निवडणुकी वेळची मतांची गणितं असोत किंवा निवडणूक झाल्यानंतर पदप्रतिष्ठेच्या चर्चा, आनंद दिघेंना सगळं माहिती असायचं. यातूनच ठाण्याचे बाळासाहेब म्हणून सुद्धा लोक त्यांना बोलायचे. तर याच काळात नाकापेक्षा मोती जड होतो की काय अशी कुजबूज सुरू झाली होती. याच सगळ्यावर भाष्य करताना आनंदच्या पक्षनिष्ठेविषयी प्रश्न नाही, आनंदच्या हिंदुत्वनिष्ठेविषयी शंका नाही, पण आनंद ज्या पद्धतीने कारभार करतोय त्याबद्दल प्रश्न आहे असं त्यावेळी बाळासाहेबांनी म्हटलं होतं. तर मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संमतीनुसारच काम करतो असं दिघे यांनी म्हटलं होतं. त्यानंतर या चर्चा काहीशा कमी झाल्या, पण या सगळ्याचा दिघेंच्या कामावर काहीही परिणाम नाही झाला. आनंद दिघेंनी त्यांचं काम असंच चालू ठेवलं. कामाच्या बाबतीत दिघे अतिशय शिस्तबद्ध होते. thane महापालिकेत शिवसेनेची सत्ता असताना आणि anand dighe स्वतः शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असताना त्यांनी स्वतःच्याच पक्षातील नगरसेवकांविरोधात आरोप केला.
Thane महापालिकेत 41% भ्रष्टाचार चालतो. ठाण्यामध्ये पालिकेचे ठेके देताना टक्केवारी कमिशन नगरसेवक खातात असा त्यांचा आरोप होता. या काळात त्यांनी एकनाथ शिंदेंसारख्या अनेक तरुणांना राजकारणात येण्यासाठी प्रेरित केलं. एकनाथ शिंदे तर आनंद दिघे यांच्याच तालमीत तयार झाले होते. एकूणच एकनाथ शिंदेंच्या राजकारणावर आनंद दिघेंचा परिणाम दिसून येतो. आनंद दिघे यांनी त्यांच्या संपूर्ण जीवनात अनेक कार्यकर्ते जोडले. त्यांचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क एकदम मजबूत होतं. दिघे कार्यकर्त्यांना नेहमी जपायचे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे. कार्यकर्त्यांच्या घरी कधी कोणता कार्यक्रम असो किंवा कोणतं कार्य, दिघे वेळात वेळ काढून जायचे. ते कार्यकर्त्यांना कधीही टाळायचे नाही. अशातच सगळीकडे गणपतीची धामधूम होती. आनंद दिघे कार्यकर्त्यांच्या घरी विराजमान झालेल्या बाप्पाचे दर्शन घ्यायला निघाले होते. गणेशोत्सवामुळे वातावरण प्रफुल्लित होतं, पण लवकरच ठाण्यातल्या लोकांच्या या आनंदावर विरजण पडणार होतं, ज्याची कोणी साधी कल्पनाही केली नव्हती असं काहीतरी घडणार होतं. आनंद दिघे कार्यकर्त्यांच्या घरातील गणपतींचे दर्शन घेत होते. अशातच ST बस आणि त्यांच्या कारचा अपघात झाला. या अपघातात आनंद दिघे गंभीररित्या जखमी झाले होते. त्यामुळे त्यांना तातडीने ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या अपघातात त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि त्यांच्या डोक्याला मार लागला होता. तर दुसऱ्या दिवशी 25 तारखेला त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली होती, पण संध्याकाळी त्यांची तब्येत खालावू लागली. सर्जरीनंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:15 वाजता आनंद दिघेंना पहिला हार्ट अटॅक आला. त्यानंतर 7:25 त्यांना दुसरा मोठा अटॅक आला. त्यानंतर रात्री 10:30 वाजता हॉस्पिटलमध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 26 ऑगस्ट 2001ला आनंद दिघे यांचं निधन झालं. तेव्हा ते फक्त 50 वर्षांचे होते. अपघातानंतरही आनंद दिघे यांची प्रकृती चांगली होती. अशातच अचानकपणे त्यांच्या मृत्यूची बातमी आली. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली. उपचारांवेळी हॉस्पिटलकडून हयगय केल्याचे आरोप करण्यात आले. याच रागात हॉस्पिटल बाहेरच्या जमावाने हॉस्पिटलची तोडफोड केली आणि हॉस्पिटलला आग लावली. दिघेंच्या मृत्यूनंतर thane बंद ठेवण्यात आलं. असं असतानाही हजारो शिवसैनिक त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी उपस्थित राहिले होते. ही गर्दी म्हणजेच आनंद दिघे यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात जी माणसं जोडली त्याची साक्ष देत होती. आनंद दिघेंच्या जाण्याने सगळ्या thane जिल्ह्यावर शोककळा पसरली होती. तर आनंद दिघे यांच्या निधनानंतर ठाण्यात झालेल्या शोकसभेत आनंदच्या दाढीत हुकूमत होती, त्याच्या नादाला लागण्याची कोणाची हिंमत नव्हती असं बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते.
ज्यातून आनंद दिघेंचं व्यक्तिमत्व किती प्रभावशाली होतं ते कळतं. दरम्यान ठाण्यात बाळासाहेबांपेक्षा दिघेंचं प्रस्थ मोठं व्हायला लागलं होतं म्हणून त्यांना संपवण्यात आलं अशी ही चर्चा त्यावेळी रंगली होती. पण त्यात फारसं काही तथ्य नव्हतं. त्यासोबतच anand dighe यांचा मृत्यू का झाला याबाबत तेव्हा अनेक उलटसुलट चर्चा रंगल्या होत्या. तशा त्या आजही रंगतात, पण निष्पन्न काहीच होत नाही. आज anand dighe यांना जाऊन 25 वर्ष होत आली, पण आज 25 वर्षानंतरही ते त्यांनी केलेल्या कामामुळे आठवणींच्या स्वरूपात लोकांच्या मनात जिवंत आहेत. आजही ठाण्यात धर्मवीर म्हटलं की anand dighe यांचं नाव आपसुकच तोंडात येतं. तर तुम्हाला आनंद दिघेंचा हा प्रवास कसा वाटला? आठवणीतले नेते या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.